नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि वाजले सकाळचे 5 आणि आम्ही निघालो आहे भायंदर फिश मार्केटला फिश खरेदी करायला. तर आजचा ब्लॉग त्यानिमित्तच असणार आहे, तो ब्लॉग पूर्ण बघा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला मग भेटू. माझ्याबरोबर राकेश आहे, बाईक घेऊन आला आहे राकेश आणि हे आमचं मंदिर आहे. निघतोय आता. गणपती बाप्पा मोरया. तर आता आम्ही पोहोचलो आहे भांडूप पंपिंगला आणि तिथून निघालो आहे ठाण्याच्या दिशेने. सकाळी सकाळी निघालो त्यामुळे एवढा ट्रॅफिक वगैरे नाही आहे. बघू आता किती टाईम लागतोय पोचायला. घोडबंदरला पोहोचलो आहे आम्ही आणि ट्रॅफिक इथे खूप झाली आहे. सकाळी सकाळी एवढी ट्रॅफिक आहे मित्रांनो. बघा, आमची बाईक आहे त्यामुळे एवढा प्रॉब्लेम नाही होत आहे, बट ज्याची फोर व्हीलर वगैरे आहे त्यांना खूप प्रॉब्लेम आहे. ते मोठे मोठे ट्रक जायला देत नाही पुढे. पोहोचलो आहे मीरा रोडला, अजून 10-15 मिनटं मग तिथून पोहोचणार आहे. मग महाराजांचा पुतळा बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. पाऊस पडतोय म्हणून इथे थोडंसं थांबलोय आम्ही. फार जोरात पाऊस आलाय वाटेतच, म्हणून थांबायला लागलाय. बघू अजून 5 मिनटं वाढतील आता. आता आम्ही पोहोचलोय भायंदर स्टेशनला आणि भायंदर स्टेशनवरनं हा सरळ रस्ता जातो. लेफ्ट साईड बाहेर आला की इथे स्टेशन आहे, तर या रस्त्याने सरळ जायचं तुम्हाला. हा मीरा रोड भायंदरचा टनल आहे, त्याच्या आतून जायचं आहे आपल्याला.
आणि टनलमधून हे बघा, इथे बघा, या टनलमधून जसंच बाहेर याल तुम्ही तसं इथे समोरच फिश मार्केट चालू होतं. तर आज काय काय फिश असणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे, पूर्ण बघा. तर बघूया आज काय किती शॉपिंग करणार आहे, तर ब्लॉग पूर्ण बघत राहा. मासे वगैरे कसे असणार आहे मच्छी ते बघा. मार्केट चालू झालं आहे इकडे, आतमध्ये जाऊया.
जाऊया पुढे, बघूया आधी बाहेर.
हे बघा, आता जरा बाहेरच्या साईड नाही, आतमध्ये गेलो की तिथून पूर्ण प्रॉपर बघता येईल तुम्हाला कसे फिश असणार आहे ते. इथे बोंबील वगैरे आहे, इथे बघा शार्क लागले.
खरेदी करून का 100 रुपयामध्ये बाजारामध्ये. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे बाबा घे पाले घे.
हे बघा इकडे सगळे बोंबील आहेत. इथे बघा बांगडे, गरिबांची सुरमई. तर इथे पूर्ण करली फिश आहे, करली मासा. तर प्राइस वगैरे आता मी विचारत नाही आहे, जेव्हा घेणार तेव्हा प्राइस वगैरे सांगेन तुम्हाला. ब्लॉग पूर्ण बघितला तर तुम्हाला सगळे समजेल की काय प्राइस आहे, कशी आहे.
300 रुपये किलो झाले सुरमई.
हे बघा इथे पूर्ण पापलेट आहेत. इथे पण करली आहे मित्रांनो, हे 200 रुपये आहे आणि 150 आणि 100 अशी प्राइस आहे इथे करलीची. हा जास्त करली मासाच आहे, सुरमई वगैरे कमी आहे थोडे. तरी बघू सुरमई दाखवता आले तर दाखवेन तुम्हाला. हा बघा इथे वाम मासा आहे, हे सगळे सुरमई. आणि हा कुठला मासा माहिती नाही. ह्या साईडला बघा सुरमई आहे मोठे मोठे, विचारूया कितीला आहे.
कितीला आहे सुरमई? 700. तिकडे 600ला आहे हो.
700 किलो बोलतोय इथे. थोडी साईज मोठी आहे सुरमईची, जाड आहे. हे बघा ही सुरमई घेतली आम्ही, तरी 1.75 किलो एक 650 असं होतं, 1000 रुपयाला दिली आहे. बघू आता काय माहिती. आज थोडं कमी आहे सुरमई, त्यामुळे भाव जास्त आहे. आता अजून स्वस्त मिळेल तुम्हाला इथून. आता त्या साईडने आम्ही सुरमई घेतली आहे साफ करायला, इकडे समोरच साफ करून मिळते. हे बघा यांच्याकडे.
किती घेणार?
50 रुपयामध्ये साफ करून मिळेल. बघू आता अजून काहीतरी घेणार आहे. सुरमई तर घेऊन झाली आहे, मोठे टास्क तर कंप्लीट झाला आहे. हा थोडं मार्केटमध्ये खूपच कमी सुरमई आहे, त्यामुळे थोड्या महाग विकतात.
बारीक ते हे करा पातळ.
आता हीच सुरमई तुम्हाला इथे 850पर्यंत 800पर्यंत आरामात मिळेल. तर येताना जर बाजारात जास्त सुरमई असेल तर भाव पण तुम्ही तसंच करायला पाहिजे. आज थोडं कमी सुरमई असल्यामुळे आम्हाला थोडी महाग मिळाली इथे या मार्केटनुसार. बाहेर तर अजून महाग भेटतात. कोलबी घेतली आता आमची, हे बघा त्यांच्याकडून घेतली आहे.
थैली है भैया? नहीं, डाल दो अपने वाला थैली में, बाद में कहाँ मगजमारी कर। ये लीजिए।
स्कॅनर द्या ना. तर आता आमचे हे बघा सगळे मच्छी वगैरे घेऊन झाली आहे. 4-4 5-5 पिशवी मच्छी घेतली आहे कट वगैरे करून. आम्ही घेतले सुरमई, अर्ली आणि कोलंबी फिश. आज खूपच माल कमी आला आहे, त्यामुळे फिशचा रेट पण जास्त झाला आहे. पण नेहमी याच्यापेक्षा कमी रेटमध्ये मिळेल तुम्हाला. सगळ्यात स्वस्त भेटतात. भायंदर फिश मार्केट म्हणजे सगळ्यात स्वस्त फिश मार्केट आहे. आणि इथे गर्दी बघा, आला तर नक्की या आणि भाव करायला विसरू नका, कारण की ते जे रेट सांगणार त्याच रेटमध्ये तुम्ही घेऊ नका, खूप कमी होईल. तर नक्की भाव वगैरे करा. तर आम्ही आता निघणार आहे, आम्हाला घरी जायचा वेळ झाली आहे. वाजलेत, हे बघ, वाजलेत 7:15 आणि पोहोचेपर्यंत आता 8:30 होतील. बघूया आता. तर चला आता आमची आता निघायची वेळ झाली आहे. राकेश बाईक काढतोय. खेकडे विचारले तिकडे त्या साईडला 1200 रुपये बोलत होता. मोठे पीस होते, 7-8 पीस होते, पण नाही घेतले. बघू आता नेक्स्ट टाइम आलो तर खेकडे घेईल. आता मच्छीवर राहू दे. तर आता राकेश गाडी काढतोय, निघायचा टाइम झाला.